दोन हजार अकराला जेव्हा मला हा चान्स म्हणजे सांगून आलं की असं असं आहे यूट्यूबवरती, तुम्ही येणार का? आणि तेव्हा मला वाटतं जास्त कोणी नव्हतं यूट्यूबवरती, थोड्याच महिला होत्या.
हं.
मी गेली, माझं फायनल सगळं झालं, पायलट एपिसोड काढायचा होता, सगळी तयारी, पायलट एपिसोड ऑलरेडी ऑलरेडी झाला होता आणि दोन तीन अळूची वडी वगैरे करायची होती एवढं मला माहिती आहे. तर मी अळूची पानं वगैरे सगळं घेऊन आली होती आणि त्याचवेळी माझ्या मिस्टरांना ब्रेन हॅमरेज झालं आणि आठ दिवसासाठी ते ऑप हॉस्पिटलमध्ये होते आणि नंतर ते एक्सपायर झाले. पण मी असं म्हणते की एवढे कधी पण अशी दुःख आपल्या पाठोपाठ येतात, पण जो जाणारा माणूस असतो ना त्याचे आशीर्वाद आपल्या बरोबर असतात हे नेहमी. त्यामुळे तुम्ही कधी पण काम असं ते थांबवायचं नसतं, ते कंटिन्यू करायचं असतं. आणि त्यावेळेला मला मला साथ दिली ती माझ्या मुलाने. अशा वेळेला मला सपोर्ट दिला माझ्या मुलाने. मोठा मुलगा आणि धाकटा मुलगा दोघे. धाकटा दहावीत होता आणि मोठा जस्ट चौदावीला होता.
हं.
ते क तो म्हणाला, नाही आई तू काम करायचं, तू थांबवायचं नाहीस. कारण माझ्या दिवाळीच्या ऑर्डर्स पण असायच्या. मग जर ह्या वर्षी दिवाळीची ऑर्डर्स तू घेतली नाहीस तर पुढच्या वेळी तुझ्याकडे कोण येणार? जर त्या व्यक्तीने दुसरीकडे दिली आणि तू जर पदार्थ त्यांना आवडला तर मग तुझी ऑर्डर परत स्टॉप होईल. म्हणून मग तो म्हणाला की नाही आई, सगळं आपलं कंटिन्यू करायचं. आणि मग आम्ही कंटिन्यू केलं काम. आणि नंतर मग मी एक महिना थांबली आणि ती जी सुरुवात केली ती छान अशी सुरुवात झाली. तोपर्यंत म्हणजे दहा वर्षाचा प्रवास माझा अगदी छान होता. म्हणजे जवळजवळ आपल्या माणसाचा आशीर्वाद आपल्यासोबत असतो.
तसंच
त्यामुळे कितीही दुःख आलं तरी मला असं वाटतं की तुम्ही त्या दुःखामध्ये बसण्यापेक्षा तुम्ही जर पुढे गेलात तर चांगलं असतं ते.
मला जितक्या तुम्ही माहिती आहात त्याच्यानंतर सुद्धा एक काळ होता ज्याच्यानंतर तुम्ही एक दीड वर्ष पुन्हा बॅकआउटला गेलात, पुन्हा मागे आलात आणि त्याच्यानंतर कुठेच नव्हतात. पण त्यातून सुद्धा तुम्ही उभ्या राहिलात आणि तुमची ती संघर्षाची कहाणी आमच्या आजच्या त्या सगळ्या सुपर सखींसाठी प्रेरणादायी असणार आहे. तर त्या सगळ्या वादळातून तुम्ही पुन्हा उभा कशा राहिलात आणि कसं स्वतःला सावरलं?
त्याच्यानंतर खूप मोठं वादळ आलं, पण ते मी सांगू शकत नाही आहे, कारण ते जर सांगितलं तर मला म्हणजे खूप त्रास होईल. माझ्या अगदी जवळची व्यक्ती म्हणजे माझे मिस्टर गेल्यावर माझ्या ज्या मुलाने मला सांभाळलं तोच गेला. आणि त्याची प्रचंड उच्च इच्छा अशी होती की आपल्या आईने खूप पुढे जावं. त्यामुळे एक दीड वर्ष मी असं, आता त्याला वर्ष होईल, दीड वर्ष नाही एक वर्ष होईल, पण त्यातूनही मी खूप सावरलं स्वतःला. कारण म्हटलं त्याची इच्छा होती की आपल्याला ह्याच्यामध्ये आईने आपल्या पुढे जावं. कारण तो मला नेहमी सांगायचा, आई ही रेसिपी कर, आई ती रेसिपी कर.
तुला असं करायला पाहिजे, तू अशा प्रकारच्या रेसिपी दाखव या कॉन्टिनेंटल. मला कॉन्टिनेंटल ह्याच्यामध्ये जास्त रस नव्हता. मग तो मला सांगायचा थोडंसं रिमिक्स कर.
हं.
तो कुठे कुठे बघून यायचा आणि तो पक्का खाणारा होता, म्हणजे खवय्या होता, म्हणजे अगदी त्याला सगळे पदार्थ आवडायचे आणि माझ्या हातचे तर आवडायचेच असं.
हं.
त्यामुळे म्हटलं की बसली एक तीन चार महिने वगैरे काहीच केलं नाही. पण नंतर असं वाटलं की नाही, आता आपल्याला त्याच्यासाठी पुढे जायचं आहे. म्हणून आता मी बरेच माझ्या डोक्यात काही काही सेगमेंट्स आहेत. आम्ही आम्ही जे दोघं बसून, म्हणजे सहसा काही मुलं आईशी गप्पा मारत नाहीत. आजकालची जी पिढी आहे ती बसून गप्पा मारत नाही, पण आमच्या दोघांची खूप अटॅचमेंट होती. आम्ही खूप गप्पा मारायचो. तसाच धाकटा आहे, पण धाकटा कसं माझं चुकलं बिकलं काय तर लगेच मला सांगेल की नाही तू आई असं कर तसं कर. म्हणजे तो मला असं म्हणतो ना, असा स्ट्रिक्ट आहे थोडासा माझ्या बाबतीत. आणि तो तो पण इतका जपतो ना की मला काय प्रॉब्लेम झालेला त्याला सहन होत नाही.
हं. हं. नाही होत.
मग आता असं ठरवलंय की वेगवेगळे डोक्यामध्ये आहेत सेगमेंट्स करायचे आहेत. स्वतः त्या महिलांच्या घरी जायचं आहे मला आणि त्यांच्याकडनं त्यांच्या काही रेसिपीज, कारण माझ्या भरपूर रेसिपीज आहेत, मलाही शिकायचं आहे त्यांच्याकडनं की जेणेकरून. आणि हे कुकिंग क्षेत्र असं आहे ना की तुम्ही जे व्हेरिएशन्स कराल ना, तुम्ही तुमचं दुःख त्याच्यामध्ये विसरू शकतात असं मला वाटतं.
हं.
आणि मी तुला पहिल्यांदाच म्हटलं की अन्नपूर्णाचा आशीर्वाद आहे माझ्या पाठीशी, तर त्याचप्रमाणे अन्नपूर्णा देवीने त्याचबरोबर स्वामींनी मला बरंच सांभाळलं. काही मी मेडिटेशन्स केली स्वामींची, त्याच्यानंतर मी त्याच्यात खूप बाहेर आली आणि आता मी ओके आहे. आणि मुलांचा, नवऱ्याचा, सगळ्यांचा आशीर्वाद, माझ्या आईचा आशीर्वाद, माझी आई अजूनही आहे माझ्यासोबत.